हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. झाले का जेवण? माझं पण जेवण हे करून झालं मस्तपैकी. आणि सांडगे दळायचे, तुम्हाला म्हणलं ना सांडग्याचं पीठ दळून आणायचं तर हो का, डायरेक्ट 30 किलोचीच बॅग. सांडगेच करायच्यात म्हणल्यावर नादच खुळा की उगा. आता ही दळून आणायचं, सगळं नाही आणायचं, थोडं थोडं लागन तसं दळून आणायचं. पण एकदाच एक पिशवी आणली, सारखं सारखं जायला नको, यायला नको आणि कोणाला ही करायला नको. दुकानाला सारखं जाई, आता पोरं शाळेत जातात त्याच्यामुळं कोण न्यायचं आणि कोण आणायचं, गाडी लागते पोरांना. अरे देवा, जर पान आणलं होतं कुठं गेलं काय फोडून म्हणलं आता मोजून मस्तपैकी त्यात जिरी मिसळायची. जिरी पण घेऊन आली आहे मस्तपैकी. थोडीशी जिरी मग डायरेक्ट दळताना दिली म्हणजे वाईस भारी लागतं, बारीक पीठ त्यात मिक्स करून येतं. तर म्हटलं जेवण हे केले पड्डीशीने दळणं दळून घेऊन यावं, ते परत लाईट जाईल म्हणून उरकायची तयारी चालली. आता ही पिशवी फुटली. प्युअर प्युअर मटकीच्या डाळीचे, म्हणजे प्युअर मटकीच्या डाळीचे, मिक्स नाही आणि काय नाही. बरेच जण मला म्हणतात मिक्स आहे का रेश्माताई, पण मी मिक्स डाळीचे सांडगे नाही करत, फक्त मटकीच्या डाळीचेच करते. आणि लसूण पण आपल्याला काय वाजतंय काहीच कळना नाही, वेगळंच काहीतरी वराडल्यागत वराडतंय सारखं, कोंबड्यांचा भास होतोय, कोंबड्या वराडल्यासारख्या. तर असं चला आता मोजते दळण, डाळ पण मोजते. एकदा 30 किलोची बॅग आणली, दळण दळून आणते म्हणजे उद्यापासून सांडगे घालायला तयार. आणि ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायचे असले तर तुम्ही टाकू शकता. सांडगे वाळवलेले पण आहेत, वाळवून ठेवले थोडेसे. आणि आता म्हणलं घालायचे काम नाही तोपर्यंत रानातलं, परत न रानात काम या 8-10 दिवस ते उरकल्याशिवाय परत घालता येणार नाही, म्हणून आपले टॉक ठेवायचा आहे थोडासा शिल्लक. अचानक मागितले कोणी तर मग असावेत आपल्याकडे, म्हणून मी आपलं ऊन आहे ना आता, कसं ऊन पडलं त्याच्यामुळं घालायचं चाललंय. बघू शकता तुम्ही सांडगे खायचे एकदम क्लिअर आणि एकदम मस्त. हो तुम्ही बघत आहे डाळ पण कशी एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे. पटापटा सांडग्याच्या ऑर्डर टाका आणि पटापटा सांडगे घ्या. चव बघण्यासाठी पण का होईना बघा, थोडीशी टेस्टेड पावशेर अर्धा किलो पण तुम्ही घेऊ शकता सांडगे. टेस्ट बघितल्यानंतर तुम्ही नंतर पण मागवू शकता. तर चला मग.
दळण दळून करून ठेवलं आणि आता दळण दळायला जायचं होतं, पण म्हणलं गाडी येते या. भाऊजी कुठंतरी गेल्यात, त्यांची गाडी जाणार आहे मी अश्विनी. म्हणलं चालत कधी जायचं दळण डोक्यावर घेऊन, ऊन ऊन लागतंय खंडीभर, तर कुरिअरच पॅकिंग करावं म्हणले. थोडेसे कुरिअर होते ते पॅकिंग करून घेते आता. लसणाचा कुरिअर होते, त्या लसूण मस्तपैकी पॅक करते. असं भरून ठेवावं लागतो कॅरेटात ह्याच्यात, कारण का थोडंसं हवेलाच ठेवावं लागतो या सावलीला पण हवेला. मग कशात भरून नीट ठेवायचं आता हे तोडलेला लसूण म्हणून छानपैकी कॅरेटात भरून ठेवलेला आहे. आणि लसूण आपल्याकडं छानपैकी आहे, ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची असेल ते टाकू शकता. तुम्ही म्हणता रेश्माताई लसणाचा व्हिडिओ नाही टाकला म्हणल्यावर लसूण आहे का नाही? लसूण आहे, खूप आहे. ज्यांना ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी पटापटा ऑर्डरी टाका. परत म्हणू नका रेश्माताई तुम्ही लसूणच पाठवलेला नाही. चला आता सगळं साहित्य खाली घेतले. परवाचे सांडगे होते ते थोडेसे राहिले होते हे करायचे, ते ठेवले असं कुठं ठेवलं होतं ते ठेवते ठेवते. दुसरं आहेत वाळलेलं, सगळं साहित्य होतच असतं. हात पण दुखतोय, मोबाईल पण वाट धरू वाटा नाही. तुम्हाला लसूण पहिला जसा दिलाय तसाच सगळा लसूण आहे, त्याच्यामुळे तुम्ही पटापटा ऑर्डर टाकू शकता, काहीच अडचण नाही. आणि काय झालंय आता सारखं हे करून करून त्याचा थोडासा पालाही झालेला आहे, पाला पडतोच. सो तर चला हा व्हिडिओ छोटासाच काढलाय, काढूया म्हणलं. कसं दुपारची पण थोडी थोडी अपडेट देते तुम्हाला. वरती बांधून ठेवलेला आहे, सांडगे छान असे वाळवून ठेवलेत हो का इथं. आता पॅकिंग करायचे, कारण का पॅकिंग करायचे म्हणले की थोडेसे असे चांगले खडंग वाळल्याशिवाय मी कुणाला देत नाही सांडगे शक्यतो. आता हे मस्त वाळवले, 2-3 दिवस खूप छान वाळवून हे करून ठेवलेत. आता पॅकिंग करायचे, एक 2-4 दिवसात तुम्हाला जातील. एक दोघींचे लसणाचे कुरिअर पोचलेले नाहीत, तर का नाहीत पोचले तर काय झाले पोस्टाने टाकलेत. आणि पुण्यामध्ये 2-4 दिवस झालं सगळा पालखीचा गोंधळ असल्यामुळे पुण्यातले कुरिअर राहिले द्यायचे, एक दोघीचे राहिले पोचायचे. तर आज कालच पुण्यातून पालखी बाहेर निघली, आज किंवा उद्या, काल रविवार होता पण आज सोमवार, उद्या किंवा आज राहिलेल्यांचे कुरिअर पोचतील. सॉरी बरं का, पण आता काय आहे, सगळ्या अडचणी असल्यामुळं टाकायला उशीर झाला, परत हे घरी नसल्यामुळं न्यायची अडचण सगळी, त्याच्यामुळं सगळा हे झालेलं आहे. तर असो, आज किंवा उद्या राहिलेल्या यांचे कुरिअर सगळ्यांचे पोचतील. बाय सगळ्यांना, शुभ दुपार. आणि पटापटा ऑर्डरी टाकून घ्या. आणि ऑर्डरीसाठी नंबर, व्हॉट्सअप नंबर आहे हा 9699083827. ऑर्डरीसाठी नंबर पटापटा. सांडगे, लसूण, बाकीचे काय पाहिजे असले तर तुम्ही म्हणू शकता, अवेलेबल असले तर देऊ शकते तुम्हाला. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9699083827. बाय सगळ्यांना.